तुम्ही जर आपल्या Sahyadri Maza News चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. महेश भैया डोंगरे पाटील यांना मासाहेब जिजाऊ समाजसेवा रत्न पुरस्काराने मातृतीर्थमध्ये सन्मानित करण्यात येणार आहे. हा पुरस्कार शावा संघटनेच्या वतीने राजे लखोजीराव जाधव यांचे वंशज विजयसिंह राजे जाधव व शावा संघटनेचे केंद्रीय अध्यक्ष माननीय नानासाहेब जावळे पाटील यांच्या हस्ते सन्मानित करण्यात येणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून लाखो शिवभक्त व जिजाऊ भक्तांना मोफत चहा, नाश्ता, पाण्याची व्यवस्था करतात. जिजाऊ ब्रिगेडच्या हजारो महिलांना जेवणाची व्यवस्था करतात. त्यांच्या या समाजकार्याची शावा संघटनेने दखल घेऊन त्यांना राजमाता जिजाऊ समाजसेवा रत्न पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. यावेळी प्रमुख खासदार बुलढाणा प्रतापराव जाधव, माजी मंत्री तथा आमदार सिंदखेड राजा डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे, बुलढाणा विधानसभा आमदार संजय गायकवाड, चिखली आमदार श्वेता महाले पाटील, मेहकर मतदारसंघ आमदार संजय रायमुलकर, माजी आमदार डॉक्टर शशिकांत खेडेकर, डॉक्टर रामप्रसादजी शेळके, नारायण राजे जाधव पाटील, संजय राजे जाधव पाटील, विष्णू पाचफुले, नगराध्यक्ष सतीश तायडे, शावा संघटनेचे विजय घाडगे पाटील, भीमराव मराठे प्रदेशाध्यक्ष पंजाबराव काळे, देवकरण वाघ ह्या प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये हा पुरस्कार प्रदान करण्यात येणार आहे. सदर कार्यक्रमाचे आयोजन अशोकराजे जाधव पाटील, अखिल भारतीय शावा संघटना बुलढाणा जिल्हाध्यक्ष यांनी केले आहे.